नमस्कार. वसईमध्ये आईची झाड ह्या संकल्पनेतून वृक्षारोपण जे मागे झाले ह्याबद्दल बोलण्यासाठी आम्ही आज मिलिंद चव्हाण यांच्या घरी आलेलो आहोत. मिलिंद चव्हाण ह्यांनी आपल्या आईवरील प्रेम आणि ते प्रेम आपण कसं जागतं ठेवावं, आपण झाडं आज काळाची गरज आहे, कारण वृक्षारोपण करणे ज्या वातावरणामध्ये बदलाव चालू आहे, ग्लोबल वॉर्मिंग आणि कमी जास्त प्रमाणाचे तापमान, कमी जास्त प्रमाणात पाऊस, ह्यामुळे संपूर्ण जग आज त्रासलेलं आहे. ह्यामधून आपल्या आईचं प्रेम कसं व्यक्त करता येईल ह्याबद्दल ह्यांनी वसईमध्ये एक फार मोठी संकल्पना राबवली आणि त्या संकल्पनेचा संपूर्ण वसईत भरपूर त्याविषयी वाहवा केली जाते. आज त्यासाठी बोलण्यासाठी आपल्यासोबत मिलिंद चव्हाण हे स्वतः आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद दिलीपजी डाबरे. दिनांक 26 एप्रिल 2024 रोजी माझ्या मातोश्री सौभाग्यवती सुनंदा शिवराम चव्हाण यांचं निधन झालं आणि ते निधन झाल्यानंतर आम्ही म्हणजे जनरली कसं होतं की एखादा व्यक्ती घरातून निघून जातो त्यावेळेला आपल्याला प्रश्न पडतो, बरेचसे लोक भेटायला आपल्याला येतात आणि त्याच्यातून मग आणखी दुःखाचा आवेग वाढत असतो. मग अशा वेळेला आम्ही गरुड पुराण ठेवलं होतं आणि त्यावेळेला आमच्याकडे जे गुरुजी होते ते रामविजय गुरुजी होते, त्यांना आम्ही बोलावलं होतं. गरुड पुराणाचं वाचन चालू होतं आणि मग जी व्यक्ती आपल्याला सोडून गेलेली आहे त्या व्यक्तीबद्दल आपल्याला ज्या भावना आहेत त्या भावना आपण वृक्षाच्या स्वरूपामध्ये आपल्या परिसरामध्ये वृक्षारोपण करून करावे अशी त्यांची संकल्पना त्यांनी आमच्यासमोर व्यक्त केली. आणि माझ्या मातोश्री सौभाग्यवती सुनंदा शिवराम चव्हाण यांनी देखील बरीचशी झाडं आमच्या मागच्या बाल्कनीमध्ये त्यांना लावायची आवड होती आणि जनरली तीच ते जोपासायची, कधी कधी आमच्याकडून देखील ते करून घ्यायची कामं. आणि ह्या संकल्पनेतून त्यांनी दिलेली जी संकल्पना होती ती संकल्पना आम्हाला आवडली की जेणेकरून जर आपण वृक्षारोपण जर केलं तर आपण जेव्हा घरातून बाहेर जाऊ त्यावेळेला ती वृक्ष आपल्यासमोर दिसतील आणि आईबद्दलची कृतज्ञता आणि प्रेम वाढीस तर लागतंच नेहमी, कारण आई सर्वांची असते. आणि या भावनेतून आम्ही ती संकल्पना आम्ही राबवण्याचा प्रयत्न केला. आणि ती राबवत असताना फक्त नुसतं नुसतं झाडच लावायचं असा उद्देश नव्हता, तर त्या झाडाचं संगोपन देखील करणं गरजेचं आहे. कारण एखादं झाड लावल्यानंतर त्याला कुंपण असणं गरजेचं आहे, कारण आपल्या इथे भटकी जनावरं असतात, त्या जनावराच्या मार्फत त्या वृक्षाची नासधूस केली जाते. मग तिथे आम्ही ते कुंपण देखील केलेले आहेत. आणि कोणतीही झाडं म्हणजे आपण जेव्हा नागरी परिसरामध्ये जेव्हा ही झाडं लावू त्यावेळेला त्याला कुंपणाचा आधार देऊ, जेणेकरून कुठच्याही जनावरकडून ती नुकसान होऊ नये. परंतु काही ठिकाणी जिथे डोंगराळ भाग असेल तिथे देखील आमचा हा संकल्प जो आहे म्हणजे एक साधारण जुलै महिना आणि सप्टेंबर महिना दरवर्षी आम्ही हा संकल्प राबवणार आहोत. आणि या संकल्पनेच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांनी आपल्या आईबद्दल सद्भावना व्यक्त करावी आणि जेणेकरून आपली आई आपल्या जरी शरीराने गेली असली तरी आपल्यासोबत असल्याचा आपल्याला भास जाणीव राहील. आणि या उद्देशातून आम्ही ही संकल्पना राबवली. ही संकल्पना मी माझे मित्र छोटू आनंद, उमेश शिकरे, मुर्तुजा मिठाईवाला, हरीश बेस्ट, अमित मेहरोत्रा, माझे जे कुटुंब आहे, माझी पत्नी समिधा, माझ्या दोन्ही बहिणी संजीवनी, मानसी यांना आपण सांगितले की बाबा आपल्याला आईला जिवंत ठेवणं फार गरजेचं आहे. माझे मी मित्रपरिवार आहे त्यांना ही संकल्पना मी सांगितली आणि तिने ती उचलून धरली. आणि आम्ही माझा 24 तारखेला माझ्या पप्पा मम्मींचा लग्नाचा वाढदिवस होता आणि त्याच दिवशी तिचं मासिक श्राद्ध देखील होतं आणि त्या अनुषंगाने आम्ही त्या वृक्षारोपण संकल्प आम्ही सुरुवात केलेला आहे. सप्टेंबर महिन्यात देखील हा संकल्प आम्ही पूर्ण करणार आहोत. आणि वर्षानुवर्षे जोपर्यंत आमच्या हृदयामध्ये प्राण आहेत तोपर्यंत हा संकल्प करण्याचा आमचा मानस असेल. माझे जे मित्रपरिवार आहे ते देखील माझ्या सोबतीला आहेत. आणि जनरली कसं होतं की आपली आई आपल्यामध्ये नाही आहे, परंतु ही झाड जे आहे ते आपण लावलेले आहे आणि जेव्हा घरातून आपण जेव्हा बाहेर जाऊ त्यावेळेला आपल्याला ते दिसेल की बाबा ही झाडं मोठ्या जोमाने वाढतात आहेत आणि त्यातच आपलं समाधान असेल की आपण केलेले काम आणि आपल्या आईबद्दल असलेले प्रेम हे चिरकाल टिकण्याचा एक मानस असणार आहे. त्याचबरोबर आता जो जर तुम्ही जर पाहिलं की ग्लोबल वॉर्मिंगमुळे वातावरणामध्ये जो बदल घडत आहे त्याच्यामुळे काही ठिकाणी अतिपूर येतो आहे, काही ठिकाणी जोरात पाऊस पडतो आहे, काही ठिकाणी भूस्खलन संकलन होत आहे. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामुळे वातावरणामधला जो बदल आहे तो मानवी शरीरावर देखील त्याचा परिणाम होत आहे. आणि अशा वेळेला जर आपण हे झाडांमुळे हे सगळे या वातावरणामध्ये जो बदल आहे तो तर झाडांची जी कत्तल होत आहे त्यामुळे होत आहे. त्याच्यामुळे मी सगळ्या लोकांना आवाहन करेल की आपण आपल्या आवडत्या व्यक्तीसाठी एक तरी झाड, आई असेल, वडील असतील, भाऊ बहिणी असतील, जे आपल्याबरोबर गेलेले आहेत, जे आपल्याबरोबर नाही राहत आहेत किंवा जे जिवंत जरी असले तरी देखील त्यांनी त्यांच्या नावाने एक झाड जर लावलं तर आपल्या परिसरामधला जो हिरवागार जो परिसर आहे तो आणखी हिरवागार होईल, जेणेकरून आपण केलेलं काम हे आपल्या डोळ्यासमोर आपल्याला दिसेल. आणि हे जो ग्लोबल वॉर्मिंगचं जे संकट आपल्यावरती ओढवलेलं आहे ते संकट देखील दूर होण्यास आपण कुठेतरी आपला खारीचा वाटा आहे ही आपली एक भावना व्यक्त होईल. आणि आपण हा जो वृक्षारोपण आईचे झाड म्हणून जो वृक्षारोपण संकल्प जो सोडला आहे ते लोकांनी प्रेरणा घ्यावी या उद्देशानेच आपण घेतलेला आहे की प्रत्येकाने हे उद्दिष्ट ठेवायला पाहिजे की आपली व्यक्ती गेली नसून ती आपल्यात आहे. आणि नुसतंच आम्ही वृक्षारोपण करणार नाही. ज्या लोकांना या माध्यमातून आईचं झाड या माध्यमातून वृक्षारोपण करायचे असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधला. छोटू असेल, उमेश असतील, अमित मेहरोत्रा आहेत, मुर्तुजा आहे, हरीश आहे, त्यांच्याशी जर प्रत्येकाने जर संपर्क साधला तर आपण त्यांना ज्या वसई परिसरामध्ये आपण ज्या ठिकाणी आपल्याला हा वृक्षारोपण करायचं आहे त्या संकल्पनेमध्ये आपण त्यांना हातभार लावू आणि हे जे कार्य आहे ते आपण जेवढ्या जोमाने आपल्याला वसईमध्ये वाढवता येईल. आणि आपला वसई परिसर हा हिरवागार परिसर आहे, परंतु हा हिरवागार परिसर कुठेतरी लयाला जात आहे. अनधिकृत बांधकाम असतील, मोठमोठ्या इमारती जास्त होत असताना झाडांची जी कत्तल होत आहे त्यावेळेला कुठेतरी एक समतोल राखणं फार गरजेचं आहे. आणि समतोल राखण्याचं काम जर या संकल्पनेतून जर होत असेल आणि संकल्पना जर जर वाढीस लागली तर आपला वसई परिसर देखील आता जे आपण जे बऱ्याच वेळेला आपल्या इथे जर अतिवृष्टी होते किंवा पाणी जमा होते या सगळ्या गोष्टीला कुठेतरी एक या संकट दूर होण्याचा देखील एक मार्ग असेल म्हणून ही संकल्पना आम्ही राबवलेली आहे. आणि ही संकल्पना राबवताना आपण वसईमधील जे प्रतिष्ठित लोक आहेत, यावेळेला आपण साधना धुरी होत्या, बबिता छेडा वगैरे ते जे आपली ओळखीची जी NGO वगैरे करणारे साधनाताई आहेत, जी लोकांना मदत करणारे जे हात आहेत, त्या सगळ्या लोकांना घेऊन आपण हा आईचे झाडं संकल्प आपण राबवत आहोत. पुढच्या वेळेला सप्टेंबर महिन्यामध्ये वसईतील एक प्रतिष्ठित व्यक्तीला आपण बोलवणार आहोत आणि पुन्हा एक चांगला प्रकारे हा कार्यक्रम जो आपण संकल्प सोडलेला आहे तो संकल्प करण्याचा आमचा मानस असेल. आणि कोणाला जर सहकार्य आवश्यक असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधला तर निश्चितपणे आम्ही त्यांना या गोष्टीतून आपण जास्तीत जास्त लोकांना आपण सहकार्य करू. निव्वळ वृक्षारोपण केल्याने ऑक्सिजनची जी कमतरता जी आहे वातावरणात ती देखील आपण भरून काढण्यामध्ये कुठेतरी जमिनीची धूप आपण थांबवू शकतो आपण. आणि वातावरणामधला जो आता बघितला असेल की एप्रिल मे महिन्यामध्ये आपण किती उष्णतेसाठी उष्णता एवढी होती की आपल्याला घरातून बाहेर पडणंच मुश्किल होतं, घरात बसणं देखील मुश्किल होतं. मग अशा वेळेला आपण फक्त निसर्गाला दोष देऊन चालणार नाही आहे की अरे काय वातावरण फार हे गरम होते, 40 डिग्री सेल्सिअस गेले. म्हणजे 40 डिग्री सेल्सिअस वगैरे किंवा 42 डिग्री सेल्सिअस तापमान कशामुळे झालेलं आहे की तुमच्याकडे जे वातावरणामध्ये जी झाडं असतात, जी वातावरणातला समतोल राखतं, ती झाडंच नाही आहेत. कार्बन डायऑक्साईड सोडणं, ऑक्सिजन शरीर देणं मुबलक प्रमाणामध्ये नागरिकांना, ही झाडंच करत असतात ना. आणि अशा वेळेला जर आपण तिथे जर झाडांची कत्तल केली आणि पूर्ण निसर्गाला जर दोष दिला तर याच्यामध्ये मानव कुठेतरी हा कारणीभूत आहे ना. कारण हे सगळं कसं आहे की देवाने ज्या वेळेला जग निर्माण केलं तर त्यांनी ज्याला जे हवं होतं मनुष्य प्राणी तयार केला, इतर त्याला आवश्यक असणारे घटक तयार केले, अन्नधान्य तयार केले, प्राणी तयार केले, म्हणजे सगळ्या गोष्टी त्यांनी व्यवस्थित सेटल केल्या होत्या मनुष्य विश्व देवाने. परंतु जेव्हा ह्या संपूर्ण निसर्गाचा ज्या वेळेला ऱ्हास व्हायला लागला आणि कोणी केलं, मानवाने केलं ना. प्रत्येकजण आपापल्या नागरी याच्यामध्ये व्यवस्थित राहत होता, परंतु ज्या वेळेला नागरीकरण होत असताना जेव्हा झाडांची कत्तल होत होती त्यावेळेला तेवढ्याच प्रमाणामध्ये झाडं इतर ठिकाणी लावणं देखील गरजेचं होतं. ती लावली गेली का? तर नाही गेली. आज आपण झाडे लावा आणि हे सगळं आपण करतो, महानगरपालिकेमधून पण केलं जातं, परंतु हा उपक्रम जेव्हा वेळेला आपल्याला आपल्या कुठच्या तरी व्यक्तीशी ज्या वेळेला आपण जोडून करू त्यावेळेला त्या संकल्प आपण पूर्णत्वास नेऊ शकतो. म्हणून आईचे झाड, आणि आई ही अशी असते की प्रत्येकाला कोणी किती जरी काही असलं आणि कोणा कुठचंही नातं जरी त्या नात्याला जरी त्यांनी इतर नात्यांना जरी छेद दिला तरी आईच्या नात्याला छेद देणारी फार कमी असतात. ज्या आईवडिलांनी आपल्याला मोठं केलं त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी प्रत्येक आई मुलांनी मुलींनी पुढे येणं गरजेचं आहे. त्यांच्याबद्दल संवेदना व्यक्त करायची असेल तर झाड, आईचं झाड, किंवा तुम्हाला ह्या संकल्पनेतून दुसरी काही संकल्पना होत असेल, पण कुठच्या तरी भावनेतून तुम्ही ती संकल्पना रुजवायला पाहिजे. आई वडिलांप्रती तुमचं प्रेम तुम्ही व्यक्त करायला पाहिजे, त्यांना आदर दिला पाहिजे, त्यांना प्रेम द्यायला पाहिजे. आणि जोपर्यंत आई वडील आहेत तोपर्यंत त्यांची सेवा करा. एखादी व्यक्ती आई वडील आपल्यात नसतील तरी देखील त्या आई वडिलांचं नाव आपल्यामध्ये कायम ठेवणं हे देखील, ते जिवंत ठेवणं हे फार महत्त्वाचं असते. एखादी व्यक्ती गेली म्हणून ती काही संपत नाही. तिने दिलेले आचार विचार संस्कार हे ज्या वेळेला एखादा मुलगा किंवा मुलगी पुढे घेऊन जातो त्यावेळेला ते आई वडील जरी शरीराने नसले तरी ते आपल्याबरोबर नेहमीच असतात, कारण त्यांनी दिलेले संस्कार तुमच्या आचरणातून दिसतात, तुमच्या वागण्यातून दिसतात, तुमच्या बोलण्यातून दिसतात, तुमच्या राहणीमानातून दिसतात. आणि ते दिसल्यानंतर त्यांना कळतं की बाबा ही व्यक्ती ह्या ह्या मुलाचे, ह्या ह्या व्यक्तीचे मुलगा आहे, मुलगी आहे. म्हणजे कुठे ना कुठेतरी त्यांचं एक अस्तित्व हे नावाने राहतं आणि नावाने राहणं हे देखील एक जिवंतपणाचं लक्षण आहे. त्याच्यामुळे आम्ही हा विचार केला की बाबा नाही, आपली आई जिवंत आहे, जरी ती शरीराने गेली, जरी तिने आपल्यापासून जरी दूर गेलेली असेल तरी देखील तिने दिलेले संस्कार आहेत आपल्यावरती आणि आपण इथे जगामध्ये चांगले कर्म करण्यासाठी आलो आहोत. आणि माझ्या मम्मीची शिकवण होती, जेवढं चांगलं करता येईल तेवढं चांगलं करायचा प्रयत्न करा, जेवढं शक्य असेल तेवढं कोणाला तरी द्यायचा प्रयत्न करा, नसेल तर नाही म्हणून सांगा किंवा दुसरा मार्ग दाखवा, परंतु जे काही शक्य असेल ते करा. मग आम्ही त्या भावनेतून आम्ही विचार केला की नाही, मम्मी आमची जिवंत आहे आणि आपल्याला ह्या माध्यमातून मम्मीला आपल्याला जिवंत ठेवायचं आहे. त्या उद्देशाने आम्ही हा वृक्षारोपण कार्यक्रम घेतला आहे. निसर्गाचा समतोल राखायला पाहिजे, धरणी मातेचा आणि माझ्या मायेचं देखील संवर्धन, नावाचं संवर्धन व्हायला पाहिजे. ह्या उद्देशाने आम्ही आईचं झाड ही संकल्पना माननीय माझी आई सौभाग्यवती सुनंदा शिवराम चव्हाण यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही दरवर्षी राबवणार आहोत. सगळ्यांचं सहकार्य अपेक्षित आहे आणि सगळ्यांना विनंती आहे की आपल्या परिसरामध्ये जास्तीत जास्त झाडं लावून या उपक्रमाला, हा उपक्रम तुमच्या आईच्या नावाने किंवा तुमच्या वडिलांच्या नावाने किंवा जी तुमची जिवलग व्यक्ती आहे तिच्या नावाने तुम्ही पुढे चालू ठेवा, ही तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.
झाड ही संकल्पना जेव्हा मिलिंद चव्हाण ह्यांच्या ह्यांनी जेव्हा ठरवली त्यावेळेला त्यांच्यासोबत सहकार्य करण्यासाठी उमेश शिर्के आणि छोटू आनंद हे देखील होते. आता छोटू आनंद काय सांगत आहेत ते देखील आपण ऐकूया.
नमस्कार.
नमस्कार, बोला.
मैं तो ये बोलूँगा, मेरा जो फ्रेंड है मिलिंद, वैसे तो आपका हम बहुत हर एक फंक्शन वो करते रहते हैं. आप देखो, ये साल में कितना फंक्शन वो करते हैं, लेकिन जो आई का झाड़ जो फंक्शन इन्होंने किया है, मैं तो वैसे भी सबको बोलूँगा, ये जो कार्यक्रम है ये आपको हर एक जन को करना चाहिए. अभी ग्लोबल वार्मिंग तो हो ही रहा है, आप देखो, इलीगल कंस्ट्रक्शन हो गया या कुछ हो गया, अपन वो सब झाड़ सब तो निकाल ही रहे. अगर सब जो ये करोगे, अगर सब ये आई का झाड़ या आप झाड़ लगाने का फंक्शन सब करोगे तो ये आगे जाके अच्छा ही है ना. और ये जो मिलिंद चव्हाण ने जो भी ये प्रोग्राम उन्होंने किया है, ये बहुत अच्छा है और मैं इनके साथ हमेशा हूँ और इनका मेरा शुभेच्छा भी है. Thank you.
तर आपण बघितलं, मिलिंद चव्हाण, छोटू आनंद ह्यांनी सांगितलं की आईचं जे प्रेम आहे ते व्यक्त करण्यासाठी आपल्याला आई समान जे झाड आहे त्या झाडाची आपल्याला निगा राखली पाहिजे, झाडं लावलं पाहिजे. कारण एका कवीने म्हटलेलं आहे की स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आई नसेल तर काहीच नाही, परंतु आईची प्रतिमा उजळायची असेल, आईचं आपल्याला अस्तित्व जागोजागी बघायचं असेल तर आपल्याला निसर्गाशी आपलं असं करून घ्यावं लागेल आणि झाड लावले पाहिजेत आणि झाडाचं संगोपन केलं पाहिजे आणि ते संगोपन करण्याचं देखील त्यांनी ठरवलेलं आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह छोटू आनंद, धनंजय ठाकूर.